इंडिया आघाडी शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावत सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे. विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे, आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोथळा या ओळीने सर्वांची मनं जिंकली आहेत. शिवसेनेशी झालेली गद्दारी ठाणेकरांना रुजली नसून हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध झालंय. सोशल मीडियावर या गाण्याने कल्लोळ उठवला असून तुफान व्हायरल होत आहे. तसेच बच्चे कंपनीच्या मुखात देखील याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या रथयात्रेचा शुभारंभ रोडाज हिरानंदानी हिरानंदानी इस्टेट येथून पुढील भागामध्ये झाला. तर यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकारी सदस्य देखील सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची येथे उपस्थिती लाभली. तर येत्या 20 मे रोजी प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केलं आहे.
उद्याच्या शुभेच्छा देत आहेत. आपल्याला लाभलेले उमेदवार आहेत राजनजी विचारे. राजनजी विचारे यांची निशाणी आहे मशाल. मशाली समोर बटन दाबा आणि राजनजी विचारे.
डर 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 काळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे, आधार जनतेचा वाघ हा सेनेचा राजन विचारे. आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे, आधार जनतेचा वाघ हा सेनेचा राजन विचारे. तुटल्या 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 शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे. आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोतळा.
आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली.
हो, प्रगतीचा ध्यास त्याचा, विकासाचा कास त्याचा, जनतेच्या अडचणीत मदतीचा हात त्याचा. मानले दैवत बाळासाहेब ठाकरे, भ्रष्टाचार्यांना त्याचाच ठाकरे, दिसे खऱ्या नेत्याची त्याचाच झाकरे. जय भवानी जय शिवाजी करू सुरुवात रे, लढू एक साथ रे, लढू एक साथ रे, लढू एक साथ रे. आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.